न्यू कार घेतली आणि आम्ही फिरायला गेलो नाही, हे कसं शक्य आहे बरं? तर चला, त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. आता आज आहे संडे आणि मुलांचं सुरू झालेलं की आपण कुठेतरी जाऊया बाहेर, आणि आम्ही नाशिककर म्हटल्यावर संडेला मिसळ खाणार नाही हे तर अजिबात शक्य होणार नाही. मग सगळ्यांनी प्लॅन केला की तुमची न्यू कार आहे आणि आम्हाला पार्टी दिली नाही, आम्हाला मिसळ खाऊ घातलं नाही, असं काही सगळे रिलेटिव्ज म्हणजे भाऊ बहीण वगैरे सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि मग आम्ही गेलो मस्त अशी पार्टी करायला, ती पण मिसळ पावची. आता हा जो मिसळचा पॉईंट आहे तिथे आम्ही फर्स्ट टाइम येत होतो. म्हणजे ऐकलेलं खूप होतं की इथे मिसळ खूप छान असते, पण कधी जमलंच नाही. आणि संडे म्हटल्यावर तुम्हाला माहिती की आम्हाला संडे असला की नॉनव्हेजच पाहिजे असतं, त्यामुळे सहसा मिसळ खायला आम्ही जात नाही. पण ह्यावेळेस आम्ही ठरवलेलं आणि मग आम्ही निघालो मिसळला. विठ्ठला मिसळ एक नंबर क्वालिटी, खूप छान टेस्ट आणि म्हणजे खूप सारी वेटिंग पण नाही त्यांनी करायला लावली, एवढी गर्दी होती त्यांच्याकडे मिसळला. पण तरी सगळं त्यांचं मॅनेजमेंट एकदम खूप छान होतं आणि सर्व्हिस पण छान होती आणि मुलांना एन्जॉय करायला पण खूप छान होतं. आणि जसं मिसळ पॉईंटचं नाव आहे विठ्ठला, तसंच इतकी छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती त्यांनी ठेवलेली होती की अक्षरशः तिच्याकडे बघावंसंच वाटत होतं. त्यानंतर 5 मिनिटाच्या आत आमचा नंबर आला मिसळसाठी, पण त्याच्या आधी माझ्या शिवायला खेळायचा होता एक गेम की जिथं जाऊ तिथं तो हा गेम खेळल्याविना राहतच नाही आणि घाबरत तर मुळीच नाही. मला भीती वाटते, बाकीच्यांना भीती वाटते, पण नाही, माझ्या शिवायला अजिबात भीती वाटत नाही आणि तो हा गेम आहे ना मस्त असा एन्जॉय करतो. मग आम्ही एक गेम त्याला खेळवला. त्यानंतर म्हटलं आता पहिले पोटोबा करूया, कारण चांगले 2 वाजत आलेले होते आणि भूक लागलेली होती. मग त्यानंतर आम्ही मस्त पहिले पोटोबा करायला गेलो. पण मध्ये जात असताना पण इतके छान छान पॉईंट्स असे दिसत होते की मुलांना खूप छान एन्जॉय पण होत होता. मग आम्हाला टेबल वगैरे भेटला आणि झालं काय, तुम्हाला इथं खरं सांगते, भूक इतकी लागलेली होती ना की मी ब्लॉग घ्यायचं विसरूनच गेली. म्हणजे मिसळ आल्या आल्या सगळे इतके तुटून पडले तिच्यावर की नंतर म्हणजे अर्धं जेवण झालं आमचं आणि मग आठवलं की अरे मी तर दाखवलंच नाही आपण काय कसं खातोय किंवा कुठली मिसळ होती. त्याच्यामुळे सॉरी, तुम्हाला इथे असं बघायला भेटतंय. नेक्स्ट टाइम आहे ना मी पहिले ब्लॉग घेत जाईन, कारण भूक लागून जाते आणि त्याच्यामध्ये ब्लॉग घ्यायचा आपण विसरूनच जातो. आणि असं होतं ना की कोणी आठवण पण देत नाही की इथला ब्लॉग राहिलेला आहे. एकच डोकं त्यात किती किती साठवून ठेवायचं की इथला व्हिडिओ घ्यायचा आहे, तिथला व्हिडिओ घ्यायचा आहे. आणि त्यात अजून शॉर्ट्स व्हिडिओसाठी पण व्हिडिओ घ्यायचे, त्याच्यामुळे खूप सारं कन्फ्युजन होऊन जातं आणि मधले मधले जे शॉर्ट्स घ्यायचे असतात ते विसरून जातो. मग त्यानंतर आम्ही मस्त मिसळ एन्जॉय केली, पोटभर खाल्ली आणि त्यानंतर आलो गेम झोनकडे. गेम झोनमध्ये घुसल्यावर माझे मुलं बापरे भयंकर आहेत बरं, त्यांना सगळे गेम हे खेळायचे असतात. आणि तिथे त्यांना एक गेम दिसला की जो 50 किलोपर्यंत वेट धरू शकतो आणि इथले जे आहेत पाकिटं तुम्हाला जितके पटतील तितके तुम्ही उचलू शकता एकाच टर्नमध्ये. पण तिथे इतके कमी होते सगळे पाकिट्स की मी म्हटलं कसं शक्य आहे, एवढे किती काढणार आहे आपण. मग आम्ही तिथं काही खेळलो नाही आणि निघालो बाहेर. बाहेर निघाल्यावर इथे एक दिसलं की तुम्ही 500 रुपये जिंकू शकतात, पण 2 मिनटं असं वरती हात लावून तंग म्हणजे उभं राहायचं होतं, I mean पकडायचं होतं. पण मग तिथे पण कोणी हिंमत नाही केली, कारण ऑलरेडी सगळ्यांचे जेवण झालेले होते आणि जेवण झालं म्हटल्यावर असं उभं राहणं खरंच कठीण असतं. आणि इतके खेळायचे पॉईंट होते तिथं, इतकी मज्जा होती लहान मुलांची तर अजिबात तुम्ही विचारूच शकत नाही. आणि इथं परम इतका खेळला, इतका उड्या मारल्या त्याने आणि ऐन संध्याकाळी तो अक्षरशः मला स्वयंपाक पण करू देत नव्हता. त्याचे फक्त आणि पाय दुखत होते. आणि इतका गुण करतो ना हा परम की सारखी त्याला नजर पण लागून जाते सगळ्या लोकांची. इतकी गुण त्याचे चाललेले होते आणि इतकी मस्ती केली ना की त्याने संध्याकाळी खूप त्रास पण दिला मला आणि खूप रडतही होता पाय दुखताय म्हणून. पण मग आता मुलांना नाही म्हटलं तर मुलं ऐकत नाही, त्यांना मस्ती ही करायचीच असते. आणि इथं होती कॅमल राईड, जीप राईड, बापरे खूप साऱ्या राईड पण इथे होत्या. तुम्ही जर कोणी नाशिकचे माझा व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्ही नेक्स्ट टाइम ह्या मिसळ पॉईंटला नक्की भेट द्या, कारण खूप मुलांना एन्जॉय करायला खूप आहे आणि खूप मोठ्या एरियामध्ये त्यांनी हा मिसळ पॉईंट टाकलेला आहे. आणि मिसळ पॉईंटच्या शेजारी बर्ड पार्कसुद्धा आहे, पण ते बर्ड पार्कला जायला आम्हाला टाईम भेटला नाही, कारण खूप सारा उशीर ह्या मिसळ पॉईंटलाच आम्हाला होऊन गेला. जर तुम्ही ह्या भागात आले तर तुम्हाला 2 पॉईंट छान एन्जॉय करता येतील, की जो म्हणजे मिसळचा आहे आणि एक आहे बर्डचा, की जिथे खूप छान बर्ड्स पण आहेत. पण आम्ही तो पॉईंट बघितलेला होता बर्ड पार्कचा, त्यामुळे आम्ही तिथे जाणं टाळलं आणि फक्त इथे मुलांना एन्जॉय करू दिला. आणि मग नंतर आहोंचं आणि परमचं काहीतरी चाललेलं होतं गाड्यांचं, आणि मग शिवाय बसला एक, म्हणजे एका तिकिटावर 2 जणांनी एन्जॉय इथे करून घेतलेला. खूप भयंकर आहेत माझे पोरं, गेले म्हणजे इतका फुल एन्जॉय करतात ना. आणि परम आहे की जो पहिले एवढा त्रास द्यायचा नाही की मला हे करायचंच आहे ते करायचंच आहे, आता खूप त्रास देतो. त्याला कॅमल दिसला त्याचं सुरू झालं, मम्मी मला कॅमलवरच बसायचं. त्याचे बोबडे बोबडे वाक्य आणि घाबरत तर अजिबात नाही. आणि त्यानंतर मुलींनी पण मस्त असा एन्जॉय केला, समूने, उन्नतीने. आणि त्यानंतर आम्ही बसलो होतो इकडे झोक्यावर. ऑलरेडी तर किस्सा एक घडलेला होता की झोक्यावरून आम्ही बसायच्या आधीच 4 लेडीज खूप जोरात खाली आपटल्या होत्या, त्यामुळे भीती वाटत होती मला पण नाही आहो आणि शिवाय तर खूप मज्जा करत होते.
ते झालं, त्यानंतर आले इकडे. बापरे, मला एवढी भीती वाटत होती इथलं बघून. आणि सगळ्यांचं चाललेलं होतं की तू पण बस, तू पण बस. मी म्हटलं माझ्याकडनं शक्यच होणार नाही. आणि इथे नंतर भाऊ लागला वहिनीच्या मागे की तू बस, तू बस. आणि भाऊ असा आहे ना, स्वतः तर काही करत नाही, पण ते वहिनीला नको नको तिथे जबरदस्ती पाठवून देतो. ते व्यायाम करायला म्हणजे मसाजला, तिथे पण त्याने जबरदस्ती वहिनीला बसवून दिलं, इथे पण जबरदस्ती बसवून दिलं. म्हणजे तो स्वतः तर काही करणार नाही, पण ते वहिनीच्या मागे लागून जातो. आणि त्यानंतर दिसले स्ट्रॉबेरी आणि त्यात होते चॉकलेट. माझ्या परमचं चाललेलं की मला खायचं, पण आता एवढं विकत घेतलं आणि त्याचं चाललेलं की मला चॉकलेटवालं नाही पाहिजे, मला नुसते स्ट्रॉबेरी पाहिजे. इतका त्रास देत होता ना माझा परम, बापरे, म्हणजे भयंकर. म्हणजे इतकं वैताग देतात ना ते, आता असं वाटतं की बाहेर जावं की नाही. त्यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीजवळ आम्ही गेलेलो आणि माझ्या परमचं चाललेलं की मला विठ्ठलांची मूर्ती घरीच घेऊन जायची. बघा कसा पाया पडत होता आणि सारखं त्याचं चाललेलं होतं, हे जय जय बाप्पा घरी घेऊन जायचं का, हे करायचं का. आणि विठ्ठलाजवळ आलो आणि फोटो सेशन झालं नाही असं तर मुळीच होणार नाही. मग त्यानंतर झालं थोडं फोटो सेशन आणि फायनली सगळं मिसळ पॉईंट फिरून आम्ही निघालो 4:30ला घरी जायला. आणि हे बघा आली आमची XUV आणि त्यामध्ये मग नंतर आम्ही घरी जाणार होतो, कारण खूप सारा लेटही झालेला होता, घरी कामही पडलेली होती. चला मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणी नाशिककर असाल तर मला कमेंटमध्ये विठ्ठलाचा ॲड्रेस विचारा, मी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये याचा ॲड्रेस देईल. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आम्ही पण मिसळ एन्जॉय केली, तुम्ही पण नक्कीच एन्जॉय करा आणि या पॉईंटला भेट द्या. बाय.